ज्या स्त्रिया पुरुषांना नेहमी नावं ठेवतात ना, मी त्यांना एवढंच सांगू इच्छिते, एका पुरुषाचं आयुष्य इतकंही सोपं नसतं जितकं तुम्ही समजता.
सैर भैर झालं सार, आखटीत घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा, देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा.
नोकरासारखं दिवस रात्र राबावं लागतं, ना तो रडू शकत, ना तो बोलू शकत, ना कोणाला काही सांगूही शकत. स्त्रिया मात्र रडून बोलून भांडून स्वतःचं मन हलकं तरी करू शकतात, पण पुरुषाला मात्र येणाऱ्या सर्व परिस्थितींना सामोरे जाऊन त्याला पुढे चालावं लागतं.
अंधारल घरदार शिवार, अनाथ झाला ह्यो तुझा परिवार.
बघा ना, त्याला आईचंही ऐकणं गरजेचं असतं कारण तिने त्याला जन्म दिलाय. त्याला बायकोचंही ऐकणं गरजेचं असतं का तर ती त्याची आयुष्यभराची साथीदार आहे.
सैर भैर झालं सार, आखटीत घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा, देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा.
त्याला बहिणीचं आणि भावाचंही ऐकावं लागतं कारण ते त्याचं कर्तव्य आहे. एवढंच नाही तर त्याला मुलांचंही ऐकावं लागतं कारण ती त्याची स्वप्न आहेत. एवढं सगळं करून सुद्धा जेव्हा ही संपूर्ण स्वप्न पूर्ण होण्याच्या आशेवर येऊन तुटतात ना, कुठून तरी कानावर एक बातमी येते, अरे त्याला तर हार्ट अटॅक आला.
अंधारल घरदार शिवार, अनाथ झाला ह्यो तुझा परिवार.
मग हे सगळं झाल्यावर लोक बोलायला मोकळी, अरे माणूस तर खूप चांगला होता. अरे जोपर्यंत माणूस आहे ना तोपर्यंत त्याची कदर करा. शेवटी जो राहील ना तो फक्त पश्चाताप.
सैर भैर झालं सार, आखटीत घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा, देवा कसा फास यो तुझा.